कशा रीतीने आपण जे आहे प्रभुभोजन घेतलं पाहिजे. तुमचा कंबरा कसून तुमचा कंबरा कसून पायात जोडे घालून आणि हातात काठी घेऊन ते गायगायने खावे. हा परमेश्वराचा वलांडन सण. आता प्रियानो, पहिल्या पहिल्या जमान्यामध्ये वेशभूषा वेगळी होती आणि पहिले जे आहे ते मोठे मोठे असे झगे घालायचे आणि कुठलंही काम करताना सर्वप्रथम ते काय करायचे, ते ते कंबर जे आहे ते झगाची जी दोरी असते ते त्याने कंबरावरती कसून बांधायचे, पायात जोडे घालून आणि हातात काठी घेऊन. आता हात हातात काठी घेऊन म्हणजे काय, पहिलं जे आहेत लोक काठीचा उपयोग करत असे, म्हणजे डोंगरातून जाताना ते काठीचा उपयोग करत असे, कुठला जर प्राणी आला त्याला हुसकून लावण्यासाठी ते काठीचा उपयोग करत असे. पण ह्यावरून आपल्याला काय समजतं, यावरून आपल्याला असं समजतं की तुम्ही तयार व्हा तुमच्या सुटकेसाठी.